सगळ्यांना नमस्कार. आलेले पेशंट आणि पेशंटचे नातेवाईक, मित्रमंडळी, सगळ्यांना विनायक हॉस्पिटलतर्फे नमस्कार. आजचा हा स्पेशल व्हिडिओ आहे. दररोज आपण एक एक, दोन दोन, चार चार पेशंटचे व्हिडिओ घेतो, परंतु आज एक स्पेशल व्हिडिओ बनवतो ज्याच्यातून तुम्हाला लोकांना काही शिकायला मिळेल, जे लोक व्हिडिओ पाहतात त्यांना काही माहिती मिळेल. आपलं विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातलं एकमेव आणि पहिलं रोबोटिक स्पाइन सेंटर आहे की ज्या ठिकाणी रोबोटद्वारे उपचार केले जातात आणि पेशंट शंभर टक्के वेदनामुक्त होतो. अचूक निदान केलं जातं आणि अचूक उपचार होतात आणि पेशंट त्रासापासून मुक्त होतो. तर आपण पाहताय उजव्या साईडला जे पेशंट आहेत ते पेशंट सगळे ऑपरेशन झालेले आहेत. डाव्या बाजूला आहेत ते बिगर ऑपरेशनचे पेशंट आहेत आणि जे बसलेले आहेत ह्यांचं ऑपरेशन अजून व्हायचे, यांच्यावरती उपचार व्हायचे आहेत. तर काही लोकांचा गैरसमज असतो की बाबा हॉस्पिटलला पेशंट एवढे येतात, एवढी गर्दी असते म्हणजे फक्त ऑपरेशनच करतात. तर तसा काही प्रकार नाही आहे. तुम्हाला सांगतो मणक्याची रचना कशी असते, मणका कसा असतो. काका पुढे येतात ते बघा, मणका चार विभागामध्ये विभागला जातो. पाठीमाग कोणतरी बोलतंय, पाठीमाग कोणतरी बोलतंय. मानेचे सात मणके, पाठीचे बारा, कमरेचे पाच आणि खाली माकड हाड असतं. पण मणक्याचा त्रास शक्यतो ज्या लोकांना होतो ती लोक कष्टकरी असतात. जड काम करणे, प्रवास करणे, उचलणे व जीवाने ह्या लोकांना मणक्याचा त्रास जास्त होऊ शकतो. ज्यांच्याकडे समजा गाडी भारीतली आहे, काम काही नाही, उचल साचल नाही, त्यांना मणक्याचा त्रास व्हायचं काय कारण नाही. त्रास दोन्ही पेशंटला होता, ह्यांना पण होता, ह्यांना पण होता, ह्यांना पण आहे. परंतु उपचार करताना ह्या लोकांना ज्यांना बिगर ऑपरेशन आपण ॲडमिट केलं आहे त्यांच्या शरीराला कुठलीही इजा नाही, इंजेक्शन नाही, सलाईन नाही, फाडतोड नाही, कुठला टाका नाही, मशीनद्वारे उपचार पद्धती आहे आणि पेशंट वेदनामुक्त होतो आणि आनंदाने घरी जातो. ज्यांना मणक्यामध्ये त्रास आहे, गादी सरकली, पायाला मुंगे येतात, हाताला मुंगे येतात, कुणाला बॅलन्स जातो, कुणाच्या पायातली चप्पल घसरून पडते, कुणाला काय अंतर चालल्यानंतर बसावं वाटतं, प्रत्येकाची लक्षणंही वेगळे असतात, तर त्यांना आपण ऑपरेशननेच बरं करतो. काही लोक बोलतात की बाबा मला त्रास होतोय पण माझं बिगर ऑपरेशन करता का? जर त्यांची गादी सरकली किंवा मणका मागे पुढे झाला आहे, मणक्याला इजा आहे, तर त्यांचं बिगर ऑपरेशन करू शकत नाही. जर समजा एखाद्या घराचा स्लॅब गळतोय तर त्याला आपण कलर देऊन चालणार नाही, त्याला प्रॉपर वॉटरप्रूफिंग केलं पाहिजे, तर तो स्लॅब गळायचा बंद होईल. तसंच ज्या पेशंटची गादी बाहेर आहे, मणका मज्जारज्जू दबला गेला आहे, खाली जाणारा सप्लाय बंद होतोय किंवा हाताला जाणारा सप्लाय बंद होतोय, वेदना प्रचंड आहेत, तर तो पेशंट ऑपरेशननीच बरा होणार.
तर विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रात आपलं एकमेव रोबोटिक स्पाइन सेंटर आहे. डॉक्टर गुप्ते सर स्वतः उपचार करतात आणि पेशंटला रिझल्ट देतात. बऱ्याच लोकांना माहीत नाही अजूनसुद्धा की उपचार कधी करावेत, कोणाकडे करावेत. तर उपचार करताना डॉक्टरांची निवड करताना मणक्यासाठी M B B S, M S, M C H doctor पाहिजेत. दुसरी गोष्ट, डॉक्टरांना फक्त डिग्री असून उपयोग नाही, डॉक्टरांना अनुभव दांडगा पाहिजे. डॉक्टर गुप्ते सरांच्या पाठीशी त्यांचा स्वतःचा पंचवीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभव या क्षेत्रातील असल्यामुळं आत्तापर्यंत विनायकाच्या कृपेने आमच्याकडे कुठल्याही पेशंटला पॅरालिसिस किंवा जीवाला धोका आत्तापर्यंत झालेला नाही. पेशंट येताना उचलून आणतात, कुणाला वॉकरवरती आणतात, कुणाला स्ट्रेचरवरती आणतात, कुणाला असं खांद्यावरती हात टाकून आणतात. पण जाताना पेशंट जर आनंदात जातो तर त्या पेशंटच्या नातेवाईकांपेक्षा पेशंटपेक्षा आम्हाला आनंद जास्त होतो. आमचा कुठलाही स्टाफ घड्याळाचा काटा पाहून काम करत नाही. प्रत्येक पेशंट हा आमच्या कुटुंबातील कोणतरी घटक आहे. तो वेदनामुक्त झाला तर त्यांच्या कुटुंबापेक्षा आम्हाला आनंद जास्त होतो, डॉक्टरांना आनंद जास्त होतो. आणि आमची टीम फक्त इथंच काम करत नाही, तर हे जे लोक ऑपरेशन करून जातात त्यांना भेटायला त्यांच्या गावी पाच वर्षांनी दहा वर्षांनी आमची टीम सदिच्छा भेट देण्यासाठी जात असते. आमचे असे असंख्य व्हिडिओ आहेत यूट्यूबला, फेसबुकला, त्या तुम्ही पाहू शकता. तुमच्या मनातल्या शंका, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्या व्हिडिओमधून मिळेल. आम्ही फक्त एक पेशंट बरा करत नाही, लक्षात घ्या, एक पेशंट बरा करत नाही. समजा हे पेशंट बरं केलं, ही कुणाची तरी आई आहे, कुणाची तरी पत्नी आहे, कुणाची तरी बहीण आहे, कुणाची तरी मुलगी आहे, तेवढे कुटुंब सगळी सावरली जातात. जर समजा एक पेशंट मणक्याच्या आजारामुळे पॅरालिसिस झाला किंवा अपंग झाला आणि जागेवर बसून राहिला तर त्याला जिवंत राहण्यापेक्षा मरण केव्हाही चांगलं. ऐकायला वाईट वाटेल, परंतु जर एखाद्या पेशंटला संडास लघवी जागेवर चालू झाली, त्याला बाहेर जाता येत नाही, तर त्याच्यामुळे घरातली एक दोन माणसं गुंतून पडतात त्यांची सेवा करण्यासाठी, त्यांना दोन पैसे कमावता येत नाही. आणि मग पेशंटला पण स्वतःला असं वाटतं की जर सगळं माझं जागेवरच करायचं, ते जीवन नसलेलं बरं, पटकन मरण आलेलं चांगलं. त्याच्यामुळं पॅरालिसिस होईल किंवा आपण अपंग होईल इतक्या वेळ कोणी थांबू नये, त्याच्यात ऑपरेशन करावं, उपचार घ्यावेत आणि बरं व्हावं. तो उपचार करताना विनायक हॉस्पिटलमध्येच का उपचार करावेत, तर विनायक हॉस्पिटलमध्ये उपचार केल्यानंतर पेशंट एक तासात वेदनामुक्त चालतो. त्या ठिकाणी परत ऑपरेशन करायची वेळ येत नाही. आमचं जे ऑपरेशन थिएटर आहे, जागतिक लेवलचं ऑपरेशन थिएटर आहे. आमच्याकडे तुम्ही ओपीडीला आलात तरी M R I machine number आला तुमचा एम आर आयला, आठ मिनिटामध्ये एम आर I report हातात मिळतो. तुमच्या हाडात कॅल्शियम किती आहे दोन मिनिटात समजतं. तज्ज्ञ टीम आहे, डॉक्टर एक्सपर्ट आहेत, त्याच्यामुळं रिझल्टला चॅलेंज नाही. तुम्हाला महाराष्ट्रात, भारतात, जगात कुठेही पेशंट असा बघायला मिळणार नाही की ऑपरेशन झाले आणि पेशंट एक तासात वेदनामुक्त चालतो कोणाचा आधार न घेता. बरोबर सांगतो मी?
हो.
तुम्ही सगळे ऑपरेशन झाल्यानंतर किती वेळात चालवलं तुम्हाला?
आम्ही लगेच चाललो.
किती किती वेळात काका?
लगेच चालू.
तुम्हाला
शुद्धीवर आले की लगेच.
सगळे पेशंट लगेच चालले. ह्यांचा तर ऑपरेशनचा काही संबंधच नाही, त्यांना भूल नाही, टाका नाही, फाडतोड नाही, काय नाही. तुम्हाला कसं वाटतंय काका?
चांगलं वाटतं.
काका वय किती तुमचं आता?
चौऱ्याहत्तर.
तुम्ही नाव सांगा मला.
बालसेन सूर्यवंशी.
वय?
चौऱ्याहत्तर.
काय त्रास होता?
मणक्याला वेदना व्हायच्या, उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, झोपल्यावर उठता येत नव्हतं, एक अंगावर होता येत नव्हतं, पाठीवर झोपलं तर एक अंगावर होता येत नव्हतं, चालता येत नव्हतं, चालताना वेदना व्हायच्या मणक्यामध्ये.
हा त्रास किती वर्ष अंगावरती काढला?
हा पाच वर्ष अंगावर काढला त्रास.
आता तुम्ही स्वतः उठताय, बरोबर आहे?
आता मी स्वतः उठतो, स्वतः बसतो.
आणि उपचारामध्ये कुठलंही इंजेक्शन नाही, सलाईन नाही, फाडतोड नाही, टाका नाही, नैसर्गिक थेरपीने उपचार चालू आहेत मशीनद्वारे, बरोबर?
हो.
एक वेळ माणूस म्हणतो की मला रिझल्ट नाही आला तरी चालेल, पण मला साईड इफेक्ट होता कामा नये. बाबा मी चालत आलोय, मला व्हीलचेअरमध्ये लावू नका, तुम्ही स्ट्रेचरवर लावू नका. समोर उदाहरण आहे, वय चौऱ्याहत्तर आहे, कुठलंही इंजेक्शन सलाईन न देता तुम्ही बरे झालात, आनंद वाटतोय?
हो, आनंद वाटतो.
आता बघा, हे काही प्रातिनिधिक स्वरूपात काही पेशंट बोलतील, सगळ्यांना बोलणं शक्य नाही, पण सगळे त्यांचा परिचय सांगतील. त्रास किती वर्ष होता, काय होता, काका बोला. दोन दोन मिनिटात बोलायचं.
मी बबन कुंभार. मला दहा दहा वर्षापासून हा मणक्याचा त्रास आहे.
वरती पकडा.
मी पाच ते सात मिनटसुद्धा उभारू शकत नव्हतो आणि रात्री झोपलं तर दहा मिनिट ह्या अंगावरती ह्या अंगावरती उलताना पालता असं झोपायची, झोपसुद्धा नसायची मला. हे आपलं पेनकिलरच्या गोळ्या खाऊन आपलं दहा वर्ष असंच काढले, ऑपरेशनला घाबरून. ज्यावेळेस मी यूट्यूबला ही जे पाहिलं यांचं, त्यावेळेस मी लगेच दुसऱ्या दिवशी ॲडमिट झालो, ऑपरेशन झालं. आज मी दहा आत्ता मी तुमच्यासमोर दहा मिनिट दहा मिनिटापेक्षा जास्त झालो उभारलेलो आहे. कसल्याही वेदना नाही, काही नाही, एकदम ठणठणीत झालेलो आहे मी. डॉक्टर ही देवमाणूस आहेत.
धन्यवाद. मावशी, ह्या मावशीचं सगळ्यात मोठं ऑपरेशन झालेलं आहे. किती स्क्रू सांगितलेत मावशी?
बारा.
मणक्यामध्ये बारा स्क्रू आहेत, बोटाच्या साईजचे मोठे, दोन रॉड आहेत. खूप वेळ ऑपरेशन चाललं होतं, पण ती बिचारी मनाने पण एवढी तिची इच्छाशक्ती प्रबळ आहे. ऑपरेशन केल्यानंतर सोळा वर्षाचा मुलगा मुलगी डान्स करणार नाही अशी डान्स करती I C यूमधनं रूमपर्यंत आले. आम्ही डायरेक्ट लाईव्ह व्हिडिओ कॉल केला होता त्यांच्या नातेवाईकांना, ते सगळे नातेवाईक बघत होते आणि त्यांचे मिस्टर शूटिंग करत होते. आम्हाला एवढा आनंद झाला. बोला, नावासकट सांगा.
शकुंतला गायकवाड. आ तर माझा त्रास ब जवळजवळ सात सात वर्षापासून होता मला. त्याच्यातून मग जसं काय मग थोडा थोडा झाला कमी. इथं आल्यानंतर तर मग आलं की सगळंच गेलं.
शंभर टक्के बरी झाली.
शंभर टक्के बरे झाले.
या ह्या छाया जगताप, कॅप्टन जगतापांच्या मिसेस, त्यांची दोन्ही मुलं मिलिटरीत आहेत.
जगताप.
त्याचा सार्थ अभिमान वाटतो सांगायला. आणि आमचा सातारा जिल्हा मिलिटरीशी निगडीत आहे आणि देशासाठी त्यांचं फार मोठं योगदान आहे. त्या कॅप्टन जगतापांच्या मिसेस छाया जगताप त्यांच्या मानेच्या मणक्याचं ऑपरेशन केले. सांगा
मी सौ छाया प्रकाश जगताप, वय वर्ष अडुसष्ट.
का काल इकडे सरा तुम्ही
मला मानेचा खूप दिवसापासून त्रास होता. आता हल्ली अली अलीकडे दोन्ही खांदे आणि हात फार दुखायचे. अगदी हात इतका दुखायला लागला की अगदी रडू येण्यापर्यंत इतकं दुखत होते. विनायक हॉस्पिटलच्या बद्दल एकदा पेपरमध्ये वाचलं, वाचत वाचतच फोन केला. फोन केल्यानंतर पिशी सर म्हणले, तू आधी इथपर्यंत आली ये, मग आपण काय करायचं ते बघू. मग आम्ही आलो दोघं आणि इथून पुढची कारवाई सुरू झाली. कालच्या शुक्रवारी माझं ऑपरेशन झालं. अगदी सुंदर ऑपरेशन झालं आहे. आता मला कसलाही त्रास नाही.
मला हात वगैरे वर करून दाखवा तुम्ही कसे वाटते ते मला बघायचे. हात वर करा दोन्ही, दोन्ही हात वर करून दाखवा ना असे. मानेच्या मणक्याची गादी सरकल्यामुळे समोर बघा, समोर समोर हाताला वेदना होत्या, हात वरती जाणे हे करणे काय उचलणे त्रास होता, शंभर टक्के ओके आहेत. म्हणजे काही लोक म्हणतील तुम्ही फक्त गोड गोड बोलणारेच लोक पुढे घेत आहे. कुठल्याही पेशंटला विचारा, जे उपचार आहेत ते करतोय ते आम्ही मन लावून करतो आणि पेशंटला रिझल्ट देतो. बोला, समोर बघायचं, नाव सांगायचं.
माझे नाव संगीता थोरात, गाव पिंपरी जलसेन, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. मला जवळजवळ सात ते आठ वर्षापासून हा खूप भयंकर कमरेचा त्रास होता. आता एवढंच पाच सहा महिने तर चालायला लागलं तरी थोडं पाच दहा पावलं चाललं तरी थांबावंच लागायचं. आणि आता नंतर नंतर हातापायांना पायांना दोन्ही पण तळव्यांना मुंग्या येत होत्या. मग भाऊ अगोदर म्हणायचा आके कर कर, पण मी मनावरच नाही घेतलं.
नाही बघा,
जेव्हा आता जास्त झालं तेव्हा मग मी हे निर्णय घेतला. पण छान झालं, मला काही त्रास वाटत नाही, काही नाही.
विनायक हॉस्पिटल कसं समजलं?
<laughs> भावाने सांगितलं ना.
त्यांचे सख्खे भाऊ मेजर मोहन मगर मिलिटरीमध्ये असताना त्यांचं ऑपरेशन केलं होतं, त्यांचा लघवी संडासचा कंट्रोल केलेला होता, बरोबर आहे.
हां. मगर हम्म. हम्म. हो.
मग त्यांचा एक पुनर्जन्म झाला आणि तो व्यक्ती त्या त्रासातून बरा झाल्यानंतर परत पोलीस भरती झाले, मिलिटरी रिटायर झाल्यानंतर. आणि त्यांची इच्छा होती की माझ्या बहिणीचं ऑपरेशन पण विनायकमध्येच झालं पाहिजे.
हो. येतच. हा, तो लय वेळा म्हणायचा, पण मी त्याचं ऐकत नव्हते. मी म्हणायचे, नको बाबा, नाही चालता यायचं, नाही असं व्हायचं तसं.
हट्टी बहीण ना.
आणि नंतर आता महिन्यापासून मग चालताच येईना म्हणून मग पटकन हा निर्णय घेतला आणि येऊन हे झाले, पण छान झालं, फ्रेश.
आता कसं वाटते? द्या यांच्याकडे.
Thank.
जोरात बोलायचं.
माझं नाव यशोदा विठ्ठल राऊत, वाशिम तालुका. ता
पुण्यापासून यांचं गाव साडेचारशे ते पाचशे किलोमीटरवरून आलेली आहे माऊली.
पण एका महिन्यापासूनच आजार चालू आहे, पण असं उभं राहता चालता येत, गाडीत टाकून आणलं, पण आता चांगलं वाटायला लागलं. ऑपरेशन झालं तेव्हापासून.
पहिला त्रास काय होता?
पहिला पायाचा मुंग्या येत आहे, उभंच राहत आहे.
आता पूर्ण गेला, शंभर टक्के बरी झाली.
पूर्ण गेला, शंभर टक्के बरी झाली.
धन्यवाद. आता हे सगळे पेशंट दोन दोन मिनिटात त्यांचा परिचय सांगतील, काय त्रास होता, कुठून आला, कारण त्यांचं काय ऑपरेशन झालेलं नाही, ऑपरेशन करायचं नाही, त्यांना मॅक्स थेरपी आणि रोबोटद्वारे उपचार पद्धत आहे आणि ते बरे होणार आहेत. बोला,
सावित्राबाई कोरडे.
जोरात बोलायचं, राजूरला ऐकू गेलं पाहिजे. हां
सावित्राबाई कोरडे.
हां
आणि मला सायटिकाचा त्रास आहे.
वय किती आता?
शहात्तर.
बर,
आणि आता सायटिका काय विलाज होईल ते करतील डॉक्टर.
उपचार चालू आहे.
हां, चालू आहे.
ह्या सावित्रा कोरडे जुन्नर तालुक्यातून आल्यात, परंतु त्यांच्याच घरातले तीन पेशंट, सक्काभाऊ गंगादादा, गंगाराम हाडोळे, शालूताई हाडोळे, शालूताई वसंत हाडोळे, रोहिणी हाडोळे, एकाच घरातले तीन पेशंट एकाच वेळेस ॲडमिट होते.
हां, बर. आणि रोहिणी रोहिणी.
तिन्ही शंभर टक्के बरे होऊन गेले. ही त्यांची सख्खी बहीण गंगादादांची आणि त्यांना उपचारासाठी आणलेलं आहे, त्यासुद्धा त्यांच्यासारख्या बरे होऊन जाते.
माझं नाव संगीत संगीता नारायण दळवी,
अलीकडे सर. नाही नाही तुम्ही बसा, तुम्ही बसा.
राहणार हसनखेडा, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर इथून आलेलो आहे. माझा मन कमरेत मणक्याचा तर गॅप आहे आणि मान मानेमध्ये पण गॅप होता. आता चालू आहे थेरपी. आज चौथा दिवस आहे. थोडं हळूहळू आता पडन फरक, पण आमच्या जावयाला शंभर टक्के फरक पडला आहे.
त्यांचे जावई मानेच्या मणक्याचं ऑपरेशन झालं, त्यांना पाठवायच्या आधी एक हात पूर्ण वाळून चालला होता.
हां, मानेच्या मणक्याचं ऑपरेशन झालं. तर त्या
आणि त्यांचे जावाई सुशिक्षित आहेत, ह्या क्षेत्रातले आहेत, होलसेल डिस्ट्रीब्युटर आहेत.
हां,
फक्त भीतीपोटी त्यांनी दुसरीकडे ऑपरेशन केलं नव्हतं.
केलं.
हळूहळू हाताची ताकद चालली होती. मग त्यांना त्यांच्या दुसऱ्या जावयांनी हॉस्पिटलला आणलं, ऑपरेशन झालं, शंभर टक्के ओके झाले. त्याच्यानंतर एक मुलगा पाठवला होता, बरोबर, तो पण शंभर टक्के बरा होऊन गेला.
हा मुलगा पाठवला. माझ्या मुलीचं पण हाताचं असं इथून हात दुखायचा ना, तिनं पण अगोदर ट्रीटमेंट घेतली होती आणि तिनेच हा पत्ता दिला जावायला का तुम्ही विनायक हॉस्पिटलला या, ते शंभर टक्के बरे झाले.
मी निलिमा शंकर कटके, भिवरीवरून आले, सासवड भिवरी. मला मणक्याचा त्रास आहे, आता ट्रीटमेंट चालू आहे.
विशेष म्हणजे ह्या निलिमा कटके आणि ते त्यांचे मिस्टर शंकर कटके एकत्र उपचार घेतात. एकाच वेळेस ॲडमिट झालेत. जणू काही लोक कसे सुट्टी काढतात, आठ दिवस गोव्याला जायचे, पिकनिकला जायचे, तशी त्यांची थोडक्यात ही पिकनिक टूर आहे. आणि ह्या टूरमध्ये ते दोघंही शंभर टक्के बरे होऊन जाणार. ते एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांना समाजाची समाजाची सेवा करायची आवड आहे, नावाजलेलं व्यक्तिमत्व आहे. इथून घाटाच्या वरती, बापदेव घाटाच्या वरती भिवरी गाव आहे त्यांचं, आणि ते गोदानाचं जास्त महत्त्वाचं काम ते करतात आणि स्वाभिमान वाटेल लोकांना असं त्यांचं काम आहे. एक दिवस आपली टीम त्यांच्या फार्म हाऊसवरती जाणार आहे. बोला द्या.
मी सुवर्णा सतीश देशमुख, चौक पनवेलवरून आले. काल ॲडमिट झाले. आम्हाला हे जी चोवीस तास न्यूजवरून, यूट्यूबवरून समजलं. मिस्टरांना माझ्या यूट्यूबवरून पाहिलं, त्यामुळे आम्ही इथे कालच ॲडमिट झालो. मला एल फोर आणि एल थ्रीचा मला प्रॉब्लेम आहे आणि मानेचाही प्रॉब्लेम आहे. हातापायांना माझ्या दोन्ही मुंग्या येतात. वीस ते बावीस वर्षापासून मला हा त्रास आहे.
कालच उपचार चालू केलेत, आज कसं वाटतंय?
कालच चालू केलं. ठीक आहे.
ज्यांनी वीस ते बावीस वर्षे त्रास अंगावरती काढला त्या माऊलींचं without operation, without surgery, without saline उपचार चालू आहेत. एकच दिवस झाला आहे, अजून चोवीस तास व्हायचे आहेत, बरोबर आहे. काल रात्री ॲडमिट झाले तरी त्यांना फरक पडायला सुरुवात झालेली आहे. सात दिवसाची ट्रीटमेंट आहे. सात दिवसात ते जाताना उड्या मारत हसत आनंदात हस्तांदोलन करून आपल्याला जाणार आहेत.
हॅलो, मी दिलीप गजानन कुंजीर, थेऊर चिंतामणी नगर. माझं मणक्याचा थोडा त्रास होता. मी दोन दिवसापूर्वी आलो, पण ते माझं व्यवस्थित झालं, त्याच्याबरोबर मी आभारी.
हे काका जे आहेत दिलीप कुंजीर, हे अष्टविनायकमधले थेऊरचे गणपती, तिथले रहिवासी आहेत. एवढी कलाकार व्यक्ती, लोकांना सात दिवस लागतात उपचार घ्यायला. यांनी सकाळी उपचार चालू केले, संध्याकाळी म्हणले मला फरक पडला, मला सोडा घरी. पण त्यांना माहीत नाही अजून साडेसहा दिवसाचे उपचार बाकी आहेत, मला अजून चांगलं व्हायचं, शंभर टक्के बरं व्हायचं. ते म्हणतात मी आता बरं झालं, मला घरी सोडा. पण त्यांना आनंद झाला एका थेरपीमध्ये, पण अजून बाकीचे थेरपी बाकी आहेत, चालू आहेत आता आणि आनंदी आहेत. बोला.
अ, शंकर कटके, सासवड भिवरी. आता माझी थोडक्यात माहिती पी साहेबांनी दिलेली आहे. आणि मला मानेचा, पाठीचा आणि कमरेचा तिन्ही त्रास होत होता. अगदी चोवीस तासातच बऱ्यापैकी मला अगदी पंचवीस ते तीस टक्के फरक जाणवतो आहे. आणि सर्वात म्हणजे आवर्जून सांगावं असं वाटतं की मी पिसे साहेबांच्यामुळंच मी ते ॲडमिट झालो आहे. त्यांचं एक सर्व काय System बघून.
Thank you. द्या ना यांच्याकडे. ह्यांची ऑपरेशन व्हायच्यात.
हॅलो, संजय गलांडे मी सातारा जिल्हा माण तालुक्यातून आलो आहे.
बोला
ते यूट्यूबवरून त्यांचं हे ऐकलं, यूट्यूबवरून ऐकलं त्यांचं आणि आलो मी इथं.
जोरात, बोला जोरात, आवाज आला पाहिजे.
मग बघू आता ऑपरेशन आहे उद्या परवा, हो काय होतं.
मी किरण प्रकाश जगताप, मिरेवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा इथून आलो.
दोन मिनिटं
तर मला मानेच्या मणक्याचा त्रास आहे. पुण्यातील सर्व हॉस्पिटल पालथे घालून ह्या सरांचं शंभर टक्के गॅरंटी म्हणून इथं ॲडमिट झालो.
तुम्ही जावा पुढे, तुम्ही बसा बसा,
माझे नाव सविता रमाकांत आसबे, पंढरपूर पंढरपूर.
जोरात बोला,
मला मणक्याचा त्रास आठ वर्ष द दहा पंधरा वर्ष झालं, पण आठ वर्षापासून जास्त त्रास चालू झाला.
हलू नका, उभे राहा उभे राहा, सांगितलं का तुम्हाला, उभे राहा, व्हिडिओ चालू आहे राव.
पण आत्ता ह्या ह्याच्यात लयच ही व्हायला लागलं, पायाला मुंग्या येत होत्या, एक कसराभर चालायला नको वाटायचं, बसायला वाटायचं. मग मिरजला दाखवलं होतं, मिरजचं हे केलं, इथं व्हिडिओ बघितल्यावर मुलगा म्हणला आपण इथं जाऊया. मग नंतर इथं आलो, काल ॲडमिट झालो.
दोन मिनिटं तर या पुढे या, उभे राहिलात तरी चालेल. हे अनिल गोसावी सर, तरुण तर तडफदार कार्यकर्ता, शिक्षक आहेत. यांना कमरेच्या मणक्याची गादी बाहेर निघाल्यामुळं हे कोल्हापूरवरून उपचारासाठी आले. ऑपरेशन झालं, शंभर टक्के वेदनामुक्त झाले. ते त्यांचा परिचय आणि काय तर स्वतः सांगतील. बोला,
नमस्कार, माझं नाव अनिल गोसावी, वय त्रेचाळीस आणि राहणार कोल्हापूर. आणि गेली चौदा वर्ष मी शिक्षकी पेशामध्ये कार्यरत आहे आणि त्याचबरोबर माझी गावाकडे शेती पण आहे. नोकरीजवळ असल्यामुळे शेतीची पण आवड आहे आणि दोन्ही कामं करत गेल्यामुळे थोडंसं वजनाचं काम किंवा इतर कामं, धावपळ. आणि कोल्हापूरला आपण जाणतायच की शेतीचा पट्टा प्र प्रचंड मोठा आहे आणि कोणतंही पीक आपण जर घेऊ घेतलं तर ते शंभर टक्के यशस्वी होऊ शकतं आहे.
खाली बस, खाली बस, तुम्ही इकडे बस.
मग त्या कामामध्ये कोणत्या तरी कारणानं मणक्याची गादी सरकली. आत्तापर्यंत दहा ते बारा डॉक्टरचे सल्ले घेतलेत, तेवढ्यापुरते उपचार, तेवढ्यापुरते बरं वाटायचं, पण शंभर टक्के गुण कुठंच आला नाही. मग विनायक स्पाईनचे हॉस्पिटलचे सगळे व्हिडिओ आत्तापर्यंतचे जवळजवळ नऊ वर्षापूर्वीपासूनचे असणारे सर्व व्हिडिओ मी बघितलेत. स्वतः इथं आलो, खात्री केली, सर्व पेशंटशी बोललो आणि गेल्या मंगळवारी मी ॲडमिट झालो, गुरुवारी ऑपरेशन झालं आणि उद्यापर्यंत तरी मी डिस्चार्जची मागणी सरांच्याकडे करतो आहे.
आता कसं वाटतं पहिला त्रास?
पहिला त्रास आता पूर्णपणे कमी झालेला आहे आणि पहिल्यापेक्षा बेटर आता वाटतंय.
हा व्हिडिओ बनवायचा आणि सांगायचा एकच उद्देश की आमचे जे महाराष्ट्र मिशन आहे, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही मणक्याचा पेशंट हा शंभर टक्के वेदनामुक्त झाला पाहिजे. आता जे आपण किमान वीस एक पेशंट पाहिले, ऑपरेशन बिगर ऑपरेशनची, ऑपरेशनची ज्यांची ऑपरेशन व्हायचे ते ह्यांनीसुद्धा आपण बरे झाल्यानंतर आपण पण समाजाचं काहीतरी देणं लागतो. त्या भावनेतून जर समाजातल्या चार दहा लोकांना सांगितलं, जगात ऑपरेशन कुठेही करू द्या, आमचं म्हणणं नाही तुम्ही विनायकलाच केलं पाहिजे, परंतु त्या लोकांच्या मनातील भीती घालवा. त्यांना सांगा की मणक्याच्या ऑपरेशनमध्ये धोका नाही, मणक्याचं ऑपरेशन केलं मी सक्सेस झाले, तुम्ही सक्सेस होणार, तुम्ही वेदनामुक्त होणार. जर एक पेशंट बरा झाला तर मागाशी सांगितल्याप्रमाणे जर हे तरुण कार्यकर्ता आहे, तरुण शिक्षक आहे, जर हे बसून राहिले तर ह्यांची मिसेस, मुलं लहान, आईवडील वयस्कर, पाहणार कोण? जर बिल्डिंगचा पिलरच भक्कम नसेल तर बिल्डिंग उभी राहू शकत नाही. त्याच्यासाठी प्रत्येकाला बरं करणं हे आमचं काम आहे. आमच्यावरती जबाबदारी आहे मोठी विनायक हॉस्पिटलवरती, कारण आमचं नाव साता समुद्रापार गेलेलं आहे. आपल्याकडे पेशंट फक्त महाराष्ट्रातले नाही, महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत, देशाच्या बाहेरचे आहेत. परवा पाहिलं काही लोकांनी, इराण इराकवरून एक मुलगा आला होता छोटा उपचारासाठी, तो बरा होऊन गेला. त्याच्यामुळं सेवेची संधी द्या आणि लोकांना जागृत करा की मणक्याच्या आजाराबद्दल कुठलीही मनात भीती न ठेवता वेळेत उपचार करा, योग्य ठिकाणी करा, पॅरालिसिस व्हायपर्यंत वाट पाहू नका आणि आनंद घ्या जीवनाचा. धन्यवाद सगळ्यांना. Thank you.
ठीक आहे.